शेगाव रेल्वे स्टेशनचे रेल्वे सुरक्षा बळ RPFचे नवनियुक्त ठाणेदार शांतारामजी हरणे यांचे प्रतिपादन. संतनगरी शेगाव येथील खामगाव रोडवर असलेल्या शासकीय विश्राम भवन येथे नवनियुक्त भोई समाज बांधव कर्मचारी यांचा भोई समाज शेगाव शहर व ग्रामीणच्या वतीने सत्कार संपन्न. आपण समाजासाठी नेहमीच तत्पर राहणार असे प्रतिपादन शेगाव रेल्वे स्टेशन येथील रेल्वे सुरक्षा बळ RPFचे नवनियुक्त ठाणेदार PI Shantaram Harne यांनी केले. दिनांक 8 मे रोजी भोई समाजातील शेगाव येथे नवनियुक्त कर्मचारी यांचा भोई समाज शेगाव शहर व ग्रामीणच्या वतीने शासकीय विश्राम भवन येथे स्वागत व सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी अध्यक्षपदावरून PI Shantaram Harne बोलत होते. या कार्यक्रमामध्ये RPF PI Shantaramji Harne, Jigaon प्रकल्प शेगावचे डायरेक्टर प्रोजेक्ट विलासराव भामोद्रे, प्राध्यापक माऊली कॉलेज शेगावचे अक्षय सूर्यवंशी, संदीप इंगळे, जिगाव प्रकल्प आरेखक बाबूराव राजगुरे, शेगाव तहसील कोतवाल समाज यांचा सत्कार करण्यात आला. तसेच समाजसेवक भास्कर नंदाने यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शाल, श्री पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. शासकीय विश्राम भवन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शांतारामजी हरणे होते. त्यांचे स्वागत अंबादासजी मेसरे यांनी केले. अक्षयजी सूर्यवंशी यांचे स्वागत रमेशजी भामोद्रे यांनी, संदीपजी इंगळे यांचे स्वागत गजाननजी ढोके यांनी, बाबूरावजी राजगुरे यांचे स्वागत हरिदासजी नंदाने यांनी केले. समाजसेवक भास्करराव नंदाने यांचा वाढदिवस उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी 2 मिनिटे समाजाकरिता मनोगत व्यक्त केले. अध्यक्षांचे मनोगत समाजाकरिता नेहमी अडचणीला तत्पर राहणार असे आवाहन करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रांजल विलासराव भामोद्रे, अक्षय सूर्यवंशी, संदीप इंगळे, बाबूराव राजगुरे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती समाजसेवक रामरावजी बावणे, किशोरजी मोरे, रमेशजी भामोद्रे, गजानन ढोके, भास्करराव नंदाने, देवीदास कुसुंबे, अंबादासजी मेसरे, वासुदेवजी ढोके, अरुणजी मोहरे, समाजसेविका सौ नर्मदाताई बावणे, अरुणजी नंदाने, अंबादासजी मेसरे, अनिलजी अळणे, महादेवजी श्रीनाथ, भाजपा मच्छीमार सेल खामगाव जिल्हाध्यक्ष राजेशजी श्रीनाथ, भाजपा मच्छीमार सेल खामगाव जिल्हा सचिव प्रकाशजी भारसाकडे. कार्यक्रमाचे संचालन रमेश भामोद्रे साहेब यांनी, तर कार्यक्रमासाठी किशोरजी मोरे, हरिदास नंदाने, महादेव श्रीनाथ, उमेश राजगुरे यांनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन समाजसेवक भोई समाज युवा मंच विदर्भ अध्यक्ष भाजपा शेगाव सोशल मीडिया प्रमुख उमेश राजगुरे यांनी केले.